नमस्कार मित्रांनो, तुम्ही छावा चित्रपट पाहिलाच असेल. हा चित्रपट छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित असून या ऐतिहासिक चित्रपटाने प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का की या चित्रपटाच्या निर्मितीपासून ते आतापर्यंत बरेच काही घडले आहे. आजची या विशेष व्हिडिओमध्ये आपण छावा चित्रपटाच्या प्रवासावर सविस्तर माहिती घेणार आहोत. छावा चित्रपटाची अधिकृत घोषणा झाली तेव्हा चाहत्यांमध्ये प्रचंड उत्साह होता. विकी कौशल यांची छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेसाठी निवड झाल्यानंतर सोशल मीडियावर जबरदस्त चर्चा रंगली. चित्रपटाचे पहिले पोस्टर आणि लुक रिलीज होताच चाहते आणि ऐतिहासिक प्रेमींची उत्सुकता अधिकच वाढली. विकी कौशल यांनी संभाजी महाराजांची भूमिका अधिक प्रभावी बनवण्यासाठी घोडेस्वारी, तलवारबाजी आणि मराठी भाषेचा सराव केला. रश्मिका मंदाना यांनी येसुबाईची भूमिका साकारण्यासाठी मराठी संस्कृती समजून घेण्यावर भर दिला. अक्षय यांनी औरंगजेबाच्या भूमिकेसाठी खास तयारी केली, ज्यामुळे त्यांचा अभिनय अधिक प्रभावी वाटतो. चित्रपटाचे चित्रीकरण वाई, भोर आणि राजस्थानमध्ये पार पडले. एक युद्धदृश्य शूट करताना विकी कौशल यांनी किरकोळ दुखापत झाली, पण त्यांनी थोड्या विश्रांतीनंतर चित्रीकरण पूर्ण केले. सेटवर काही प्रसंगी ऐतिहासिक संदर्भावर चर्चा होऊन बदल करण्यात आले. ट्रेलर रिलीज झाल्यावर काही तासातच त्याला लाखो व्ह्यूज मिळाले. चाहत्यांनी चित्रपटातील संवाद, सेट डिझाईन आणि पार्श्वसंगीताचे विशेष कौतुक केले. काही लोकांनी ऐतिहासिक अचूकतेवर चर्चा केली, पण बहुतेक प्रेक्षकांनी चित्रपटाचे कौतुक केले. ए आर रहमान यांनी चित्रपटाचे संगीत दिले असून गाणे अत्यंत सुंदर आहेत. जय संभाजी हे गाणे प्रेक्षकांमध्ये विशेष गाजले. छावा या चित्रपटाने पहिल्या आठवड्यात दोनशे कोटींपेक्षा जास्त कमाई केली. तर चित्रपटाच्या काही दृश्यांवर वाद निर्माण झाले होते आणि काही बदल करण्याची मागणी करण्यात आली होती. काही इतिहासकारांनी चित्रपटाच्या ऐतिहासिक अचूकतेबाबत प्रश्न उपस्थित केले होते, पण तरीही बहुसंख्य लोकांनी चित्रपटाचे समर्थन केले आणि त्याला ऐतिहासिक प्रेरणा म्हणून पाहिले. तर मित्रांनो, हा होता छावा चित्रपटाचा चित्रपटाच्या घोषणेपासून ते आतापर्यंतच्या यशस्वी वाटचालीपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच भन्नाट अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.